कौशल्य, प्रत्येकाची बोलण्याची पद्धत, जोक्समध्ये घेतला गेलेला ब्रेक, या सगळ्या गोष्टी एक अनुभवण्यासारख्या होत्या. खरोखरच त्या दोन्ही वर्ग शिक्षकांचा अगोदर या ठिकाणी कौतुक. आदरणीय गुंजुटे सर, आदरणीय कोसाने सर, कारण आमचा परिपाठ हा दर शनिवारी असतो आणि प्रत्येक वर्गाला दिलेला असतो एक दिवस, आणि त्या दिवसामध्ये त्या विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचा असतो. परिपाठ तर सुंदर होतात सर्वांचे. तुम्ही म्हणता सर आमचे झाले नाहीत का? झाले, तुमचे पण छान झाले, पण त्या वर्गाच्या हिशोबाने आज त्यांचा पहिलाच परिपाठ आहे आपल्या शाळेतला, बरोबर आहे? आपल्या शाळेमधला, कारण ते आपल्या या वर्षी जूनमध्ये आले. पहिला परिपाठ एवढा सुंदर परिपाठ सादर करतात आणि तुम्ही दाद सुद्धा तशी दिलात, एकदम पेनड्रॉप सायलेंट, लाईट नसताना सुद्धा शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत आवाज पोहोचवणारे विद्यार्थी, पाचवीचे विद्यार्थी. स्काउट क्लॅप गो. या वर्गाचे दोन्ही वर्ग शिक्षक व सर्व विद्यार्थी यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. असाच आपल्या हातून कार्य घडो. आणि यानंतर आमच्या सर्व सहकारी आदरणीय सांस्कृतिक विभाग, हा तर या सांस्कृतिक विभागाचे सांस्कृतिक प्रमुख आदरणीय श्री उदगिरी सर, लवराळे सर यांनी हा मेहनत घेऊन कार्यक्रम या ठिकाणी सादर केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. दोन्ही वर्ग शिक्षकांना मी या समोर आमंत्रित करतो. मान्यवरांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा, कारण हे इकडे लक्ष द्या, वरच्या वर्गांना सांगणं सोपं असतं. मी तर हमेशा माझ्या पाचवीवर तास असतो, मी तर हमेशा सांगतो बा तुम्ही मला भीत नाहीत की लेकरं. मी गुंजुटे सरचं नाव घेतलं की ती लेकरं बाजूला पळतात. म्हणजे एक प्रभावी त्यांचा वर्ग आहे तो आणि त्यांचं कामही तसंच आहे, म्हणून त्यांचं कौतुक. आणि या सर्वांच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी आपणाला त्या ठिकाणी सहकार्य केलं, त्यांचा आभार. तुम्ही सर्वांनी जवळपास सव्वा तास झाला आपला कार्यक्रम चालू आहे, एका ठिकाणी बसून सर्वांनी शांत चित्ताने कार्यक्रम ऐकलात. कॅमेरामनचा आभार आणि आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा त्या ठिकाणी आभार.
आभार आदरणीय मुगावे सर.
शिक्षक हा आदरणीय मुगावे सरांनी सुद्धा कौतुक केलं, म्हणजे बघा सगळ्यात विशेष बाब.
हा, ऐका, त्या वर्ग शिक्षकाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण आतापर्यंत मुगावे सरने कुणाच्याच अँकरिंगला समोर बघित त्यांनी पाहिले, पण त्यांना सुद्धा ते सुद्धा भारावून गेले त्या लेकराच्या अँकरिंगला.
आणि बक्षीस दिले वाजा टाळ्या.
आणि त्यांनी बक्षीस दिले. या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी आमचा हृदय सत्कार केला त्याबद्दल मुख्याध्यापक, सर्व शाळेचे विद्यार्थ्यांचा आभार मानून या ठिकाणी हा अध्यक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद. यानंतर आपण आपल्याला दुसऱ्या तासाप्रमाणे वर्गात जायचंय.